नमस्कार मित्रांनो, माझं नाव माया. मी अंगणवाडीमध्ये सेविका आहे. लग्नानंतर मी माझ्या सासरी आल्यानंतर माझ्या घरच्यांच्या म्हणण्यानुसार मी एका अंगणवाडी शाळेमध्ये सेविका कामासाठी लागले होते. मी रोज शाळेमध्ये दुपारपर्यंतच असायचे. लहान मुलांचे सर्व काही मला पाहावं लागायचं. त्यामुळे घरातील सर्वच काम राहायचं आणि ही गोष्ट माझ्या सासूला आवडत नसायची. माझ्या सासूला असं वाटायचं की मायाने सर्व घरातील कामे करून सेविकाचं काम करायला हवं, नाहीतर ते काम सोडून द्यावं. पण मला आता ते काम सोडून देता येत नव्हतं, कारण त्यातून जे काही पैसे मिळत होते ते मला आणि माझ्या नवऱ्याला आमच्या संसारासाठी हातभार लागत होता. एके दिवशी मी माझा नवरा घरी आल्यानंतर मी माझ्या नवऱ्याला सांगितलं की तुम्ही गेल्यानंतर तुमच्या आई मला वेडं वाकडं बोलतात. माझ्या नवऱ्याने विचारलं, काय बोलते? मी सांगितलं, अहो त्यांना असं वाटतं की मी सकाळी लवकर उठावं आणि घरातील सर्व कामे करावेत आणि नंतरच अंगणवाडीत कामाला जावं. माझा नवरा म्हणाला, तिचंही बरोबरच आहे ना, आपण हे सर्व आपल्या संसारासाठी करतोय, त्यांचं आता काय राहिलं आहे आणि तिच्यावर जर अंगणवाडीत सर्व काम टाकून जात असेल तर तिला थोडासा तरी त्रास होईलच ना. माझा नवरा देखील माझ्या बाजूने बोलला नव्हता. हे पाहून मी थक्क झाले आणि मी त्याला म्हणाले, एक काम करा, मी अंगणवाडीतील काम सोडते आणि घरातील सर्व कामं करते. तेवढ्यात तो म्हणाला, अगं हो थांब, मी आईला सांगतो. आणि तो आईला सांगायला गेला. त्याने माझ्या सासूला काय सांगितले कोणास ठाऊक. त्यानंतर माझी सासू मला बोलायचं बंद झाली. ती मला म्हणू लागली, तुला जे काय करायचंय ते कर, मी तुला काहीच बोलणार नाही, कारण तू प्रत्येक गोष्ट तुझ्या नवऱ्याला सांगतेस. मी म्हणाले, आई तसं नाही, परंतु ही सर्व कामे करून मला बाहेरचं देखील करावं लागतं आणि असं करणं शक्य कसं आहे? कसंबसं माझी सासू देखील हळूहळू घरातील कामं करू लागली. तिलाही समजून आलं की त्यातून येणारे दोन पैसेही संसाराला त्यांच्या लागणार आहेत आणि आपण घरी बसून थोडीशी मदत केली तर काय बिघडलं, म्हणून तीही मदत करू लागली. आणि माझा नवरा देखील हा शाळेवरती शिक्षक होता, त्याचाही पगार येत होता, परंतु तोही परमनंट झाला नव्हता. त्यामुळे आमच्या दोघांच्या पैशातच आमचं घर भागवत होतं. आमचं नुकतंच नवीन लग्न झालं होतं. लग्नाला 4 वर्ष झाली. त्यानंतर एके दिवशी माझ्या घरी माझ्या सासूच्या भावाचा मुलगा आला आणि माझी सासू खूपच त्याच्या मागे पुढे करू लागली, कारण तो कोणत्या तरी नोकरीला होता, तो परमनंटही होता. तो येताना 4 चाकी गाडी घेऊन आला होता. त्याची ती 15-20 लाखाची गाडी होती.
तो गाडी घेऊन आला होता आणि सासूला देखील माझ्या 4-5 हजार रुपयांच्या साड्या घेऊन आला होता. ते पाहून माझी सासू वेड्यासारखीच करू लागली की त्याच्या मागे पुढे करत होती. आणि तिने मला सांगितलं की एक काम कर माया, सागर बऱ्याच दिवसांनी आला आहे. सागर त्याचं नाव होतं आणि त्यामुळे तू 2-3 दिवस कामावरती जाऊच नकोस, घरी थांबून घेतलं. त्यानंतर रोज माझी सासू मला मटण कर, हे कर, ते कर असं म्हणून रोज राबवायची. आणि तिच्या भावाचा मुलगा हा जाण्याचं नावच घेत नव्हता. तो ज्या दिवशी आला त्या दिवशी मी त्याची नजर ओळखली होती. तो थोडा वेगळ्याच नजरेने माझ्याकडे पाहत होता आणि त्याचं असं पाहणं मला आवडतही नव्हतं. आणि एके दिवशी जेवण झालं आणि तो किचनमध्ये हात धुण्यासाठी आला आणि मी किचनमध्येच होते. हात धुण्यासाठी आला, त्याने हात धुतला आणि म्हणाला, हात पुसण्यासाठी काय आहे का? मी त्याला म्हणाले, बाहेर आहे. आणि त्याने माझ्याकडे पाहिलं आणि हसला आणि माझ्या साडीच्या पदराला त्याने हात पुसला. ते पाहून मला खूपच वेगळं वाटलं. माझ्या अंगावरती काटा आला होता. हे बाहेर आले. काही न बोलता गुपचूप सर्व काही आवरलं आणि मी बाहेर आले. आपल्या खोलीत जाऊन झोपले. तेवढ्यात बाहेरून आवाज आला, माया अगं सागरसाठी चहा कर मस्त. मी उठले आणि चहा करण्यासाठी किचनमध्ये गेले. तेवढ्या सागर हा माझ्या सासूला म्हणाला, आत्या एक काम करा, हे 500 रुपये घ्या आणि काही खायला घेऊन या. असं म्हणून त्याने माझ्या सासूच्या हातात 500 रुपये दिले आणि तिने एक पिशवी घेतली आणि ती म्हणाली, बरं ठीक आहे, बस मी घेऊन येते. असं म्हणून ती गेली. मला खूपच भीती वाटू लागली होती. मी तेवढ्यात म्हणाले, आई तुम्ही त्यांनाच पाठवा. तेवढ्यात माझी सासू म्हणाली, मी लगेच येते, तुम्ही थोड्या गप्पा मारा. आणि माझी सासू पिशवी घेऊन निघून गेली. आता मला थोडीशी भीतीच वाटू लागली होती, कारण सागरची नजर ही पहिल्यापासूनच खूप वाईट होती. तो माझ्याकडे खूपच वाईट नजरेने पाहायचा आणि आज त्याच्या मनात काय आहे हे मी ओळखलं होतं. मी सकाळीच माझ्या नवऱ्याला ही गोष्ट बोलणार होते, परंतु तो गडबडीत असल्यामुळे मी काहीच बोलले नाही. आणि सासू गेल्यानंतर सागर मला म्हणाला, या बसा थोडंसं बोलूया. पण मी म्हणाले, नको, मला कामं आहे, तुम्ही बसा. आपल्या रूममध्ये गेले आणि मी मोबाईल घेतला आणि माझ्या नवऱ्याला फोन केला.
आणि माझ्या नवऱ्याला मी फोन करून बोलू लागले. मला असं वाटलं की सासू येईपर्यंत मी माझ्या नवऱ्याला फोनवरती गप्पा मारत असते, परंतु माझा नवरा मला फोनवरती बोलला, माया अगं मी थोडंसं कामात आहे आणि तुला नंतर फोन करतो, तोपर्यंत तू घरातील सर्व काम वगैरे कर, असं म्हणून त्याने देखील फोन ठेवला. आता मला काहीच कळेना काय करावे आणि तेवढ्यात सहज दार वाजल्याचा आवाज आला. मी मागे वळून पाहिलं तर माझ्या मागे सागर होता. सागरने मला तिथेच माझ्या बेडवरती पालथं पाडलं आणि मागून माझी साडी वरती केली आणि त्याने त्याची पॅन्ट काढली आणि नंतर तो काही क्षणातच मला जोरजोराने मारू लागला. मीही नको म्हटलं होतं. मी त्याला ढकलून देण्याचा प्रयत्नही केला, पण त्याने काही माझं ऐकलंच नाही. मला बेडवरती पालथं पाडून माझे दोन्ही हात धरले. मागून मला जोरजोराने तो मारू लागला. खूप मोठ्याने आवाज येऊ लागला होता. मी ओरडू लागले होते. मलाही सहन होत नव्हतं. मी आणि मला या गोष्टी करूनच चुकल्या होत्या. मी त्याला म्हणाले, हे चुकीचं आहे, तुम्ही हे काय करताय, तुम्ही चुकीचं करताय. मी माझ्या नवऱ्याला हे सर्व काही सांगेन. तेवढ्यात सागर म्हणाला, ते सांगायची तुला गरज पडणार नाही, त्यालाही आपोआप कळेल तर तो काही बोलणारच नाही. मला काहीच कळेना, म्हणजे असं का बोलतोय? आणि हळूहळू सागरने खूपच जोरजोराने माझी मारायला सुरुवात केली. त्यानंतर त्याने माझ्या अंगावरची साडी पूर्ण वरती केली आणि मला सरळ करून जोरजोराने मारू लागला. माझं पूर्ण अंग दाबू लागला होता. माझ्या ओठांवरही चावू लागला होता. मलाही सहन झालं नाही आणि मीही त्याला घट्ट मिठी मारली. त्यानंतर त्याने त्याच्या शरीराचे पूर्ण भूक भागवून घेतली होती आणि माझं पूर्ण अंग फाडून ठेवलं होतं. हे अंग लाल लाल झालं होतं. मला धड उडता देखील येत नव्हतं आणि तेवढ्यातच बाहेर आवाज आला आणि चटकन सागरने त्याची पॅन्ट घातली आणि बाहेर गेला आणि म्हणाला, आत्या आलीस का? तेवढ्यात आत्या म्हणाली, अरे हो, आता यात बघ काय काय आणलंय, तू सांगितलं होतं बघ बाबा, मी माझ्या मनाने आणलं. तेवढ्यात तो म्हणाला, असू दे ठेव. तेवढ्यात माझी सासू म्हणाली, अरे माया कुठे आहे? तेवढ्यात तो म्हणाला, अगं आतमध्ये असतील, मी बाहेरच बसलो होतो. आणि तेवढ्यात मीही स्वतःच उरकून बाहेर आले. माझ्या अंगावरती सगळं विस्कटलेली साडी पाहिल्यावर माझी सासू माझ्याकडे पाहत राहिली आणि ती म्हणाली, अरे सागर, हे काय झालं आहे? सर्व काही बरोबर झालं ना? तेवढ्यात मी म्हणाले, काय बरोबर झालं? तेवढ्यात माझी सासू म्हणाली, काही नाही गं, हा बाजार जो आणलाय ना तो मी म्हणते, सर्व काही बरोबर आहे का? माझी सासू आणि सागर एकमेकांकडे पाहून हसले आणि हे पाहून मला कुठेतरी मनात शंका आली. मी खूप चूक केली होती. किचनमध्ये गेली आणि चहा केला आणि चहा पिला. मग घरामध्ये मी बाकीचे काम करण्यासाठी पाहू लागले, परंतु माझं शरीर खूपच दुखत होतं. माझं अंग पूर्ण दुखत होतं, त्यामुळे मी पुन्हा जाऊन झोपले. संध्याकाळी माझा नवरा घरी आला. नवऱ्याने मला विचारलं की काय झालं, खूपच थकल्यासारखी दिसतेस. मी माझ्या नवऱ्याला घडलेला हा सर्व प्रकार सांगितला. माझा नवरा म्हणाला, अगं काळजी करू नकोस, मी काय आहे ते बघतो. आणि दुसऱ्या दिवशी त्याने सागरला शिव्या दिल्या आणि खूपच रागावला देखील आणि घरातून हाकलूनही दिलं. म्हणजे हा निघून गेला आणि काही महिन्यातच मला दिवसही गेलेले कळून आलं. आता हे दिवस गेलेले हे कोणापासून गेलेत याची मला खात्री आहे. सागरमुळे का दिवस गेले होते? माझ्या पोटामध्ये सागरचं मूल होतं. मी ही गोष्ट माझ्या नवऱ्याला सांगितली. माझा नवरा म्हणाला, आता आपण करू काय शकतो, असू दे, हे मूल आपलंच आहे असं म्हणून आपण सांभाळू. या एकंदरीत शेवटी माझ्या लक्षात आलं होतं की सागरने माझ्यासोबत मूल होण्यासाठी शारीरिक संबंध ठेवले होते आणि हे सर्व माझ्या नवऱ्याच्या आणि माझ्या सासूच्या म्हणण्याप्रमाणे झालं होतं. हे मला कळाल्यानंतर मी गप्पच बसले नाही. मी माझ्या आई-वडिलांना बोलावून सांगितलं आणि त्यांना हा सर्व प्रकार घडलेला सांगितला. त्यांनी देखील मला सोबत घेऊन गावी गेले. गावी गेल्यानंतर मी ही गोष्ट पोलिसांना सांगितली. पोलिसांनी माझ्या सासूला आणि माझ्या नवऱ्याला अटक केली आणि त्यांना योग्य ती शिक्षा झाली. आता माझ्या पोटामध्ये मूल आहे, ते सागरचं आहे. हे पाहून मला माझा जीव द्यावासा वाटतोय. मला जगण्याची इच्छा नाही, परंतु काय करायचं, मी या मुलाचं काही करू देखील शकत नाही. अशी पूर्ण जीवन कसं पुढं जाईल याचं मला कोडं पडलं होतं. परंतु येणारा दिवस मी ढकलण्याचं काम करत होते. त्या पलीकडे मी करू तरी काय शकते? माझ्यासोबत घडलेला हा प्रसंग खूपच वाईट होता. माझ्यासोबत जे घडलं ते इतरांसोबत घडू नये.